ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, आज आपण एक विशेष सांगणार आहोत. काय विशेष आहे? तर तुम्ही सुद्धा काळा धागा पायामध्ये, तुम्ही महिला असेल तर ती डाव्या पायामध्ये बांधते आणि पुरुषांसाठी उजव्या पायामध्ये बांधते. तर तुम्हीही बांधला असेल, अगर इतरांनी सुद्धा हा काळा धागा बांधलेला आहे, खूप खूप मंडळींनी. आता ही का बांधला ही त्यांना सुद्धा माहीत नाही. कुणीतरी म्हटलं की चांगला असतो, बरोबर आहे. कुणीतरी म्हटलं की ते चांगला असतो, परंतु तो खरंच का चांगला असतो, ते कुणासाठी चांगला असतो हे माहीत आहे तुम्हाला? काही ठराविक लोकांसाठी तो जरी शुभ असला तरी काही लोकांसाठी ते अशुभ आहे. आणि ते कोणते लोक आहेत? तर ते लोक आहेत ज्यांना का मंगळ ग्रहाचा प्रभाव आहे, ज्यांचा जन्म अमावस्येला झाला आहे, अशा लोकांनी हा काळा धागा अजिबात बांधू नये. फार घातकी आहे तो. आता हे काळा धागाच नाही तर त्यांनी काळे वस्त्र सुद्धा बांधू नये. अहो, मला एक समजत नाही, हातामध्ये बांगडी नसते काय? हातामध्ये बांगड्या नाहीत, काय नाही. अहो, जी महत्वाचं आहे, आपलं जे सौभाग्य आहे, जी स्त्रियांचा अलंकार आहे, तो दिला सोडून आणि भलतच काहीतरी. बरं, त्याविषयी माहिती पण नाही आपल्याला काही. हे धागा का बांधायचा काय माहित आहे तुम्हाला? कुणीतरी काहीतरी सांगितलं की ते लागला बांधायला. अहो, मुलींच्या मी खूप खूप लोकांच्या पाहिलं, स्त्रियांच्या पायामध्ये, मुलीसुद्धा, छोट्या छोट्या मुलींच्या पायामध्ये, महिलांच्या पायामध्ये हा काळा धागा बांधलेलाच आहे. खूप म्हणजे खूप. कुणीच मला असं दिसलं नाही माझ्याकडे जे समजा येतात ना की त्यांच्या पायामध्ये धागा नाही म्हणून.
अहो, ही काळा धागा बांधणं तुम्ही त्याचा पूर्ण विचार केलाय का? आता तुम्हाला मी सांगतो सोपी आयडिया. तुम्ही कुणाच्या सांगण्यावरून अथवा कशावरून तरी तुम्ही काळा धागा बांधला असेल तर तुम्ही बांधल्यानंतर तुम्हाला काय बदल झालाय? खरंच का तुम्हाला आर्थिक परिस्थितीमध्ये बदल जाणवतो का? आता हे काळ्या धाग्याचे वैशिष्ट्य सांगतो तुम्हाला. ज्या व्यक्तींना तो शुभ आहे त्यांच्यामध्ये काय काय होतं ते सांगतो, म्हणजे लक्षात येईल तुमच्या, की प्रथम त्या व्यक्तीची आर्थिक परिस्थिती चांगली सुधारते, तिला पैसा कधी कमी पडत नाही, गरजेपुरता पैसा सतत तिच्याकडे येत राहतो. तिला कुठलीही बाधा वगैरे होत नाही, दृष्ट लागत नाही. बरोबर आहे. आणि विशेष म्हणजे तिच्याकडे कुणी वाईट नजरेने बघत नाही. ज्याने का बघितलं आहे त्याचं नुकसान होतं. असे बरेचशा गोष्टीसाठी तो काळा धागा बांधला जातो. पण कुणासाठी? ज्यांना शुभ आहे त्यांच्यासाठी चालतं ते. आता ज्यांना अशुभ आहे त्यांचं काय होतं ते सांगतो. आता तुम्ही तुमचं ठरवायचं. तुम्हाला मंगळ ग्रह वगैरे आमुष काही कळत नसेल तर मी सोपी आयडिया दिलोय. हा, जर तुम्ही काळा धागा बांधल्यापासून मी सांगितले तर बदल की तुमच्यामध्ये आर्थिक परिस्थिती चांगली होते, तुम्हाला दृष्ट लागत नाही, तुमचं आरोग्य सुधारतं, तुम्ही आनंदी, कुठलं टेन्शन येत नाही, तुम्ही टेन्शनमध्ये राहत नाही, सतत आनंदी राहता, कुणाची तुमच्यावर वाईट नजर जात नाही, ह्या गोष्टी सांगितल्या. हे कुणा ज्योतिषाकडे जायची गरज नाही. ज्यांना लागू झाला, जेव्हापासून धागा बांधलाय ना तेव्हापासून तुम्हाला हा बदल जाणवतो काही पहा. आणि ज्यांना आता उलटा प्रकार, ज्यांनी धागा बांधलाय त्यांना काय काय होतं ते पाहूया आपण. की त्यांना धाग्या बांधल्यापासून काही कालांतराने त्यांची मानसिक स्थिती बिघडलेली असते, डोकं फार टेन्शनमध्ये येतं, चिडचिडपणा वाढतो, चिडचिड, कुणी बोललं की ठण करतात लगेच, त्यांना समोरच्याला काय बोलावं, आपण काय करायलोत हे सुद्धा कळत नाही, त्याचं भान राहत नाही. आणि त्यांची आर्थिक परिस्थिती जरी पैशाचा स्रोत, आर्थिक स्रोत चांगला जरी असला तरी पैसा व्यर्थ जातो, कुठं जातो काय जातो हे काही समजत नाही.
आणि मानसिक संतुलन बिघडल्यासारखं आणि कदाचित भविष्यात ते एडे सुद्धा होतात लोक. ही सतत राहिलं तर एक एडेचे झटके येतात अशा लोकांना. मी तुम्हाला घाबरवत नाही, हे खरी गोष्ट सांगतो तुम्हाला. ज्यांना अशुभ आहे त्यांना काय होतंय ते. आणि खूप चिडचिड होती, काही मनामध्ये विचार येतात, काही वाईट विचार येतात. आणि त्यांच्यावर असं मायेनं कुणी काही वर उपचारी बोलतं पण माया वगैरे करत नाही, प्रेम करत नाही, काही नाही. कारण ह्यांचा चिडखोर स्वभाव हा घातकी ठरतो. एक वेगळा स्वभाव, देवदेकात मन रमत नाही, काय नाही काय नाही. देवदेव करायला लागले, जप करायला तर मन विचलित होतं, इकडे तिकडेच फरकतो. असं होतं त्यांना अशुभ आहे. तर अशुभ कुणाला हे तर मुख्य घटक सांगितले तुम्हाला कुठले ते काय, ज्यांचा जन्म अमावस्याचा आहे आणि त्यांना मंगळाचा प्रभाव आहे, मंगळ ग्रहाचा प्रभाव आहे, अशा व्यक्तींसाठी बोलतोय. मंगळ ग्रहाचा प्रभाव आहे अशा व्यक्तींसाठी बोलतोय. ही जास्त त्रासदायक ठरतं. सतत मन विचलित राहतं आणि खूप तणावग्रस्त असतात लोक. हा, त्याबरोबर तुम्हाला ते सांगतो, धागाच नाही तुम्ही बांधायचा, जे का मंगळाचा प्रभाव आहे, अमावस्या जन्म आहे, धागाच नाही बांधायचा, तर तुम्ही काळे वस्त्र असणारं, काळं समजा तुमची साडी असेल, अगर तुम्ही पुरुष असाल तर तुम्हाला शर्टमध्ये शर्ट काळसर कलरचा, अगर पॅन्ट तुमची काळी असेल ती वापरू नका तुम्ही. आणि महिलांनी काळ्या साडीची नक्षीकाम असलेलं एखादी साडी आहे तिथं नक्षीकाम काळं आहे असं वापरू नये. जे काळं जास्त काही तसं अजिबात वापरू नका तुम्ही. लाल एक त्याच्याबरोबर तुम्हाला त्रासदायक ठरतं. तर मला एक तुम्हाला जाता जाता सांगायचं आहे की ज्यांना का हा अनुभव आलेला आहे, ज्या व्यक्तींना असा अनुभव आलाय त्यांनी मला व्हॉट्सअपला मेसेज करून सांगावं.
की आम्हाला हा अनुभव आहे. चांगला असेल चांगलं सांगा, वाईट आला असेल वाईट सांगा. मग मी तुम्हाला त्याच्यात अजून बदल करायला सांगेल, काय करायला पाहिजे ते. आलं लक्षात? आणि एक विशेष सूचना अजून एक देतो तुम्हाला. गुरुपौर्णिमे निमित्त ज्या व्यक्तींना ऑनलाईन गुरुदीक्षा, गुरुमंत्र वगैरे घ्यायचा असेल त्यांनी मी जी व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे त्याच्यावर संपर्क करा. त्यामध्ये तुमचं संपूर्ण नाव, गाव, म्हणजे पत्ता, संपूर्ण पत्ता आणि एक छोटा फोटो, जन्मतारीख ह्या गोष्टी आणि मोबाईल नंबर, जो व्हॉट्सअप नंबर असावा आणि कॉलिंगचा पण नंबर असावा. तर अशा पद्धतीनं माहिती भरा आणि तुम्हाला ऑनलाईन गुरुपौर्णिमे दिवशी तुम्हाला दीक्षा दिली जाईल. जे का आपण गेली लॉकडाऊनपासून आपण ऑनलाईन दीक्षा पण देतो ना, त्यासाठी बोलतोय. तर असो, याबरोबरच आजचा हा शंका समाधान कार्यक्रम इथेच थांबूया आणि परत भेटूया उद्या सकाळी याच वेळी आणि याच ठिकाणी. तोपर्यंत मंडळी, ओम नमः शिवाय, जय हिंद, जय भारत. सुखी रहा आणि समाधानी रहा.